हॅलो, नमस्कार. प्रिया किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा पाव. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे. 10 ते 15 मिनिटात तयार होते आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. त्यासाठी मी इथे घेतले आहे 4 अंडे, 9 ते 10 पाव, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसण पाकळ्या आणि 1 वाटी कोथिंबीर. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वात अगोदर आपल्याला कोथिंबीर, मिरची आणि लसणचा पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी ते 2 ते 3 चम्मच तिखट, हळद, धनिया पावडर आणि चवीपुरते नमक घालून घेणार आहे. हे सर्व साहित्य आता आपल्याला अंड्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपले मिश्रण तयार झालेले आहे. आपण अंडा पाव बनवण्यास सुरुवात करू. त्यासाठी मी कढईमध्ये 2 ते 3 चम्मच तेल घालून घेणार आहे. अशा प्रकारे पाव आपल्याला इथे डुबवून घ्यायचे आहे आणि हे पॅनवर घालायचे आहे. आता आपले पाव एका साईडने पकले आहेत, आपण दुसऱ्या साईडने पकवून घेऊ. सर्व साईडने आपल्याला पाव पकवून घ्यायचे आहे. आता आपले पाव सर्व बाजूंनी पकलेले आहे. आपण यांना काढून घेऊ. अशा प्रकारे सर्व आपले अंडा पाव इथे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.